नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशा ताज्या कोबीपासून मस्त कोबीचे वडे. तर इथं बघा, हा मी एकदम ताजा फ्रेश हा कोबी एकदम छान असा मस्त एकदम मोठा गड्डा आहे. ह्याचा आपण थोडा अर्धा करूनच आपण याचे वडे बनवणार आहे छान असे. तर त्यासाठी इथं साहित्य लागणार आहे बघा आपल्याला. एक अर्धी वाटी बेसन घेतलंय आपण. अर्धी वाटी इथं आपण अर्धी वाटीपेक्षा म्हणजे एकदम कमी असं इथं आपण तांदळाचं पीठ घेतलंय. आपल्याला लागणार एक वाटी पोहे, लाल मिरची पावडर घेतली इथं आपण एक चमचा, हळद अर्धा चमचा घेतली, अर्धा चमचा इथं धना पावडर घेतली आपल्या, धने लागणार आहेत आपल्याला एक चमचा, इथं बडीशेप घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा इथं आपण जिरं घेतलेत आणि ओवा लागणार एक अर्धा चमचा आपल्याला. हिरवं वाटण म्हणून इथं आपण आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे. लसूण पाकळ्या घेतल्यात, लसूण जरा महाग आहे त्यामुळे मी थोडासाच घेतला इथं. आणि इथं आपण हिरव्या मिरच्या दोन घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली आपण इथं. आपल्याला इथं पांढरे तीळ लागणार आहेत, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ, तेल, पाणी. गॅस बारीक ठेवूया तोपर्यंत इथं कोबी चिरायला घेऊ आपण. असा इथं आपण कोबी जरा असा बारीक थोडासा असं चिरून घेऊया ह्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण आता कोबी एकदम असं सुरीने मी बारीक करून घेतलाय. त्यामध्ये टाकू आपण साधारण अर्धा चमचा मीठ आणि छान इथं आपण कोबीला असं लावून घेऊया. म्हणजे आपला कोबी येतो एकदम मऊसूत होईल आणि ह्यातलं पाणी जे जास्तीचं ते निघून जाईल. तर कोबीला आपण इथं मीठ लावून घेतलेले. तोपर्यंत इकडं आपलं कढई तापलेली आहे. थोडे धने भाजून घेऊया, बडीशेप आणि जिरं ह्या तीन गोष्टी आपण इथं जरा भाजून घेऊया. जरा भाजल्यामुळं काय होईल, आपल्या वड्यांना छान असा मस्त सुगंध येईल, टेस्टी लागते. थोडं इथं आपण इथे भाजून घेऊया. इकडे मी खलबत्ता घेतलाय आपला. आता इथं आपले जिरे धने मस्त छान असे भाजून निघालेले आहेत मस्तपैकी. गॅस बंद करूया थोडा वेळ आपण इथं.
मस्त असं गरम गरमच आपण इथं कुटून घेतले, त्यामुळे छान पटकन असं कुटता आलेले. मस्त वास सुटलेला आहे. आता इथं कोबीतलं पाणी आपलं पूर्ण एक्स्ट्रा असं निघालेलं आहे. आता ह्यातलं जे पाणी आहे ते जास्तीचं आपण काढून टाकूया. असं पिळून मी काढून घेते. काढलेलं आहे आपण इथं पोहे घेतलेले आहेत आपण इथं, हे थोडे मिक्सरला लावूया. पोहे इथं आपण एक वाटी घेतले होते ते मिक्सरला लावलेले आहेत. आता आपण इथं कोबीच्या वड्यांमध्ये टाकूया पीठ. पोहे बारीक करून टाकले. इथं तांदळाचं पीठ आहे ते टाकते, ह्याच्यामुळे आपले वडे चांगले क्रिस्पी होतील. आणि बेसन पीठ टाकतो आपण, चार ते पाच चमचे इथे मी बेसन पीठ टाकलेलं, जास्त टाकलेलं नाही आपण. इथं आपण हा मसाला केलाय हा टाकू ह्याच्यामध्ये. ओवा टाकते ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा. हळद टाकली आपण, धना पावडर, लाल तिखट, पांढरे तीळ, मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या पटकन थोड्याशा अशा मिरच्या, आलं, लसूण. मस्त बारीक झाले आता आपलं हे. आता ह्यातलं आपण हे वाटण आहे हे थोडंसं इथं टाकतोय. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आता राहिले आपल्या इथं हिंग पावडर, कोथिंबीर. कोथिंबीर इथं थोडी जास्त प्रमाणात टाकली आहे मी. आपण पहिला कोबीला पण मीठ लावले, त्यामुळे जरा मीठ थोडं बेताचं लावूया. आणि अशा पद्धतीने आपलं हे पीठ येते मस्त मळून घेऊया. आता ह्यात आपण अजून पाणी टाकलेलं नाही, कारण आपल्या कोबी आणि कोथिंबीरमध्ये पाणी आहे. आता थोडंसं थोडंसं आपण इथं हाताला पाणी लावून घेऊ, हे पीठ मळून मळून घेऊया चांगलं. तर बघू शकता तुम्ही इथं मस्त आपलं हे वड्यांचं पीठ, कोबीच्या वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे.
आता इकडे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे लगेचच. आता आपण इथं वडे थापायला घेऊया. थोडं थोडं आपण हाताला तेल लावूया म्हणजे वडे आपल्याला छान थापता येतील. असे पातळ पातळ आपण हे कोबीचे वडे थापून घेऊया. तर अशा पद्धतीचे वडे आपण इथं थापून घेतोय. हाताला थोडं तेल लावलं म्हणजे अजिबात चिकटत नाहीये. अशा पद्धतीने सगळे वडे आता थापून घेतोय आपण. आपले वडे थापून झालेले आहेत सगळे. आता मस्त तेल तापलेले. आता आपण यात सोडून घेऊया. बारीक गॅसवर एकदम छान असे तळून घेऊ आपण इथं. बारीक गॅसवर ह्यांना आपण छान असे एकदम मस्त भाजून घेऊया आतपर्यंत. आता पलटी करूया. गॅस अजिबात मोठा करायचा नाही इथं आपल्याला. तर अशा पद्धतीने आपले वडे मस्त असे आपण तळून घेतोय. एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे वडे तळायचे आहेत. मोठा गॅस अजिबात करायचा नाही आपल्याला इथं, म्हणजे आपले वडे ते छान असे कुरकुरीत आणि मस्त होतील. पटपट जरा इकडून तिकडून असे पलटत राहायचे त्यांना. तर बघा खरपूस असे छान भाजलेले आहेत. आपण इथं काढून घेतोय आता. आणि अशाच पद्धतीने आता सगळे आपले हे वडे तयार केले ते आपण तळून घेतोय. आता मस्त आपले कोबीचे छान असे कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. मस्त दिसत आहेत छान. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपले झटपट असे कोबीचे वडे आपण तयार केलेले आहेत. एकदम चविष्ट आणि खूप छान लागणारे असे हे वडे आहेत. बघू शकता. अशा दुपारच्या वेळेला तुम्ही खायला हे कधीही करू शकता शकता किंवा ताजा जर कोबी तुम्हाला बाजारात मिळाला तर तुम्ही आवर्जून असे वडे करून बघा. मस्त झालेले आहेत हे वडे. मी तुम्हाला एक दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकता आपले वडे किती कुरकुरीत झालेत. अगदी दोन्ही साईडनी छान असा आवाज येतो एकदम. तोडून पण दाखवते तुम्हाला. तर बघू शकता मस्त आपले हे कोबीचे गरम गरम असे वडे तयार केलेले आहेत मी दुपारच्या वेळेस खायला. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.